शिर्डीत साईबाबांच्या मंदिराच्या सुवर्ण कळसावर श्रद्धा आणि सबुरीची गुढी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर उभारण्यात आली. साईबाबांच्या शिर्डीतही गुढीपाडवा अर्थात मराठी नववर्षाचा उत्साह दिसून आला. साई मंदिराच्या सुवर्ण कळसावर श्रद्धा आणि सबुरीची गुढी साईबाबा संस्थानच्या वतीनं विधिवत उभारली गेली. साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी सपत्नीक विधिवत पूजा करून पारंपरिक पद्धतीनं ही गुढी उभारण्यात आली. मराठी नववर्ष असल्यानं नवीन पंचांगाचं देखील यावेळी पूजन करण्यात आलं. मराठी नववर्षाचे स्वागतही मोठ्या उत्साहात पार पडत असून साईभक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. साईबाबांच्या मूर्तीला कोट्यवधी रुपयांच्या आभूषणांसह साखरेच्या गाठीची माळ परिधान करण्यात आली असून साईबाबांचं मंदिर आकर्षक फुलांनी सजवण्यात आलंय. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीनं सालाबादप्रमाणे याही वर्षी गुढीपाडवा हा स्थानिक उत्सव साजरा करण्यात येत असून गुढीपाडव्याच्या निमित्तानं युएसएचे दानशूर साईभक्त तारेश आनंद यांच्या देणगीतून साईबाबांचे समाधी मंदिर आणि परिसर आकर्षक फुलांनी सजवण्यात आला आहे. दरम्यान साईबाबांच्या मंदिराच्या कळसावर गुढी उभारण्याच्या प्रसंगी साईबाबा संस्थानचे तदर्थ समिती अध्यक्ष तथा प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश अंजू शेंडे सोनटक्के उपस्थित होत्या. उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, त्यांच्या सुविद्य पत्नी वैशाली दराडे, लेखाधिकारी अविनाश कुलकर्णी, मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळकेंसह शिर्डी ग्रामस्थ या प्रसंगी उपस्थित होते. साई संस्थानचे सीईओ गोरक्ष गाडीलकर यांनी या प्रसंगी आपली प्रतिक्रिया व्यक्त करत शुभेच्छा व्यक्त केल्या.
ओम साईराम. सर्व भक्तांना जे आहे त्या गुढीपाडव्याच्या मी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. आज गुढीपाडवा आहे. ही गुढी जी आहे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आनंद, आरोग्य, त्याच्या जीवनामध्ये यश चांगल्या रीतीने द्यावं अशी मी श्री साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो. गुढीपाडव्याच्या निमित्ताने आज सकाळपासूनच जे आहे बाबांची का काकड आरती झाली, त्यानंतर अभ्यंग स्नान झालं, नंतर बाबांना जे आहे ते आभूषणे घालण्यात आलेली आहे आणि शिर्डी माझे पंढरपूर आहे ही आरती झाल्यानंतर जे आहे ते दर्शन सुरू झालेलं आहे. दिवसभरामध्ये साडेचार वाजता जे द्वारकामाईमध्ये घंटानाद होईल, त्यानंतर पाच वाजता जे बाबांच्या रथाची जे आहे गावातून मिरवणूक काढली जाईल आणि त्यानंतर संध्याकाळी धूप आरती होईल. साडेआठ वाजता जे आहे ते मंदिरामध्ये कीर्तन होईल. अशा प्रकारे अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये हा गुढीपाडवाचा हिंदू नऊ वर्षाचा सण जो आहे तो साजरा करण्याच्या दृष्टीने जे आहे ते साईबाबा संस्थांनी साईबाबा संस्थांनी जो आहे तो तयारी केलेली आहे. त्याचप्रमाणे मंदिर सुद्धा जे आहे ते आकर्षक फुलांनी जे आहे ते सजवण्यात आलेले आहे.
एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.